भेटी
रामकृष्ण हरी, जय हरी. या ठिकाणी आपण हरिभक्तपरायण विठ्ठल काका, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र अध्यक्ष, संस्थापक यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. काकाजी, आपलं कार्य सांगा.
रामकृष्ण हरी. मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या. आज योगायोगानं माझ्यासोबत महाराष्ट्रातील तुकोबारायांचे साहित्यावर PhD केलेले डॉक्टर रामकृष्ण लवितकर सर सुद्धा आहेत. इथं पंढरपूरमध्ये वारकरी साहित्य परिषदेचं कार्यालय आहे. महाराष्ट्रामध्ये संतांचं साहित्य समाजाच्या घराघरापर्यंत जावं आणि त्यातून नवीन चांगला समाज निर्माण व्हावा यासाठी डॉक्टर रामकृष्ण मोरे असतील, डॉक्टर लवितकर सर असतील आणि फड प्रमुख असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने ही वारकरी साहित्य परिषद स्थापन केली आणि आज 12 संत साहित्य संमेलन महाराष्ट्रात झाले. 20,000 रुपये दिंड्यांना मिळवून देण्यात वारकरी साहित्य यश आलं. ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी काढली आणि असे अनेक उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवले. कीर्तन मालिका पहिल्यांदा दूरदर्शनवर वारकरी साहित्य परिषदेनं आणली आणि 5,000 रुपये कोरोना काळात वारकऱ्यांना मिळवून देण्याचं काम साहित्य परिषदेने केलं. हे काम आम्ही या सर्वांच्या आशीर्वादानं चालवत आहोत. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.